राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथील मोबाईल टॉवरवरून 2 दिवसांपासून जिओ, एअरटेल, आयडिया या कंपन्यांच्या सिम कार्डची रेंज गेल्यामुळे सर्व व्यवहार ठप्प झालेत. त्यामुळे ग्राहकही वैतागलेत. 2 दिवसांपासून जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय आणि त्यातच मोबाईलला रेंज नसल्यामुळे संपर्क तुटलाय. बालमटाकळीचे टॉवर म्हणजे असून अडचण नसून खोळंबा असे आहेत. या ठिकाणी जनरेटरची व्यवस्था असून देखील 2 दिवसांपासून ग्राहकांना त्यांच्या मोबाईलला रेंज मिळत नाहीये. ही शोकांतिका आहे. वरिष्ठांना संपर्क करण्यासाठी किंवा मोबाईल कंपनीकडे तक्रार करण्यासाठी देखील रेंज नाही. इथं जनरेटर असून देखील टॉवर का बंद आहेत याची पाहणी करून चौकशी करावी, अन्यथा बालमटाकळी येथील मोबाईल धारक वेळप्रसंगी शोले स्टाईलनं आंदोलन करतील असा इशारा सरपंच डॉक्टर राम बामदळे यांसह ग्रामस्थांनी दिलाय.
20 तासापासून बालमटाकळीतील एअरटेल, आयडिया आणि जिओ हे तीनही टावरची रेंज कालपासून बालमटाकळीत बंद आहे. बालमटाकळीमध्ये लाईटचं कारण दाखवून ती रेंज नसल्याचं सांगितलं जात होतं, परंतु संबंधितांनी पाहणी केल्यानंतर असं लक्षात आलं की तिथं जनरेटर उपलब्ध होतं, परंतु इंधनाअभावी गेली 24 तास ते जनरेटर बंद होतं. रात्री लाईट उपलब्ध झाल्यानंतर सुद्धा या परिसरात कुठेही कुठले यापैकी एकाही टावरला रेंज आलेली नाही. आणि आता सध्या काल 22 तारीख, आज 23 तारीख, 2 दिवस सलग इथली रेंज नाही आहे. तर आता संबंधित अधिकाऱ्यांनी त्याची पाहणी करावी आणि चौकशी करून त्याचा अहवाल घ्यावा. आणि आज जर रेंज आली नाही तर बालमटाकळीतील ग्रामस्थ त्या टावरजवळ जाऊन आंदोलन करण्याच्या मानसिकतेत आहेत, याची संबंधित अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी.
बालमटाकळी येथील मोबाईल टॉवरवरून 2 दिवसांपासून रेंज गायब झाली आहे, तर ग्राहकांसह व्यावसायिकांचं देखील यामुळे मोठं नुकसान झालंय. कुणाशी संपर्क होत नसल्यामुळे जनजीवनही विस्कळीत झालंय. तेव्हा या टॉवरची पाहणी करून चौकशी करा, अन्यथा ग्राहक शोले स्टाईल आंदोलन करतील असा इशारा दिला गेलाय. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.